विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? तर बघा जो काही विजेचा दिवा आहे, दिवा म्हणजे कोणचा बघा, आपण ज्यावेळेस दुसरी तिसरीला होतो त्यावेळेस बघा ते पिव पिवळे बल्ब राहायचे आणि त्याच्यामध्ये तार राहायची बघा अशी. आता बल्ब नीट नाही, फुगा झाला हो. तर थॉमस एडिसन बघा जे बल्ब राहायचे बघा आपले जुने घरामधले, आता सगळे आपले एल ई डी बल्ब आलेले आहेत. आता ही मोटर चालू करायला ठेवतो आपण फक्त, आहे का नाही पिवळा बल्ब. याच्यामध्ये कोणत्या धातूची तार असते तर टंगस्टन. टंगस्टनला आपण बघा सगळ्यात आपल्याला ज्याचा उच्च जो काही गलनांक आहे तो सगळ्यात उच्च असतो पहा. आणि मित्रांनो टंगस्टन हे बघा याच्यामध्ये नसतं बघा, इस्त्रीमध्ये धातू जे काही गरम करण्यासाठी आपण जे काही शेगडी वापरतो त्याच्यामध्ये टंगस्टन नसतं, त्याच्यामध्ये माय नायक्रोम असतं मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे नायक्रोम. तर विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावलेला आहे सगळ्यांनी लक्ष द्या, थॉमस एडिसनने या ठिकाणी विजेच्या दिव्याचा या ठिकाणी शोध लावलेला आहे. कोणी? थॉमस एडिसन यांनी. त्याचबरोबर फिल्म फोनोग्राफ, त्याच्यानंतर ग्राहमच्या फोनमधील सुधारणा, हे बरेच शोध बघा यांनी लावलेले थॉमस एडिसन यांनी. नेक्स्ट बघा, ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला? जी काय ऊर्जा आहे त्याची जी काय सापेक्षता आहे याचा सिद्धांत कोणी मांडला? तर याचं उत्तर आहे बघा आईन्स्टाईननीच बघा या ठिकाणी याचा शोध लावलेला आहे बघा. सापेक्षताचा जो काही सिद्धांत आहे मित्रांनो यांनी कधी लावला होता? एकोणीसशे पाचला लावला होता, हे पण लक्षात ठेवायचं आहे. एकोणीसशे पाचला, तीस जून एकोणीसशे पाचला याचा शोध लागला होता, बरोबर. आणि भौतिकशास्त्रामध्ये अल्बर्ट आईन्स्टाईन, लक्षात ठेवा अल्बर्ट आईन्स्टाईन यांनीच बघा याचा शोध लावलेला आहे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा आईन्स्टाईन, लक्षात ठेवा, यांचं सूत्र मी तुम्हाला सांगितलं. आणि मित्रांनो याच सिद्धांतांच्या आधारे जे काही अणुबॉम्ब आहे आणि त्याची जी काय अणुऊर्जा आहे ती सुद्धा तयार झालेली. अगला क्वेश्चन आपके स्क्रीन के ऊपर ये रहा, इलेक्ट्रॉनचा शोध हा कोणी लावला? आता एकदम सोपा प्रश्न आहे पहा. हा आपण बघा हे सगळे बघा आपण पाचवी सहावी सातवी आठवी हायस्कूलला असताना हे प्रश्न बघितलेले आहेत. तर इलेक्ट्रॉनचा शोध लावलेला आहे जे जे थॉम्सन यांनी, लक्षात ठेवा जे जे थॉम्सन यांनी इलेक्ट्रॉनचा शोध लावलेला आहे, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. आणि प्रोटॉनचा शोध कोणी लावलेला आहे तर गोल्ड स्टीव यांनी प्रोटॉनचा शोध लावला. न्यूट्रॉनचा जो काही शोध आहे मित्रांनो तो चॅडविकने लावलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. जेम्स चॅडविक यांनी कशा शोध लावलेला आहे तर न्यूट्रॉन, लक्षात ठेवायचा आपल्याला कसा शब्द आहे तो, न्यूट्रॉनचा शोध लावलेला आहे कोणी? जेम्स चॅडविक यांनी. आणि इलेक्ट्रॉनचा कोणी लावलेला आहे? जे जे थॉम्सन यांनी लावलेला आहे. न्यूटनने आपल्या सगळ्याला माहिती आहे काय केलं आहे, जे काही त्यांच्या डोक्यात सफरचंद पडलं होतं त्यानुसार त्यांनी न्यूटनचे नियम सांगितलेले आहेत. हे पण आपल्याला गुरुत्वाकर्षण, शून्याचा शोध कोणी लावला? सर्वांना माहिती आहे बघा, शून्याचा शोध लावलेला आहे आर्यभट्ट यांनी लावलेला, लक्षात ठेवा आर्यभट्ट यांनी, लक्षात ठेवायचं आहे. थॉमस एडिन एडिसन यांनी विद्युत दिव्याचा शोध लावला होता. न्यूटन यांनी बघा काय केलं आहे, न्यूटन यांनी जे काही गतिविषयक नियम आहे, गुरुत्वीय बलाचे नियम आहे, त्याचबरोबर प्रिझमचा शोध, दुर्बिणाचा जो काही दुर्बीण आहे दुर्बीण, त्या दुर्बिणीचा जो काही शोध आहे मित्रांनो हा सुद्धा यांनीच लावलेला आहे. आणि कॅल्क्युलसचा जो काही जनक आहे तो सुद्धा न्यूटन आहे बघा. आर्यभट्ट कोण होते? महान गणिततज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ सुद्धा होते.
आणि मित्रांनो हा सुद्धा प्रश्न बऱ्याच वेळेस विचारलेला आहे. तर भारताने बघा सर्वप्रथम जो काही आपला सॅटेलाईट पाठवला होता एकोणीसशे पंच्याहत्तर साली, त्या सॅटेलाईटचं नावसुद्धा बघा आर्यभट्ट होतं. लक्षात ठेवायचं, जो काही आपला उपग्रह होता उपग्रह तो सुद्धा आर्यभट्ट या नावानेच प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि आर्यभट्ट यांचा ग्रंथसुद्धा लक्षात ठेवा बघा, आर्यभटीयन, लक्षात ठेवा कोणता आहे, आर्यभटीय हा त्यांचा काय बघा प्रसिद्ध ग्रंथ आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न.
तर मित्रांनो पोलीस भरतीच्या जास्तीत जास्त अभ्यासासाठी बघा पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच, यामध्ये बघा दोन हजार तेवीसमध्ये जे काही प्रश्न झालेले आहेत त्याचा आपल्याला या ठिकाणी पूर्ण स्पष्टीकरण, त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे आपल्याला एम सी क्यू असतील बघा जास्तीत जास्त एम सी क्यूच्या प्रॅक्टिससाठी बघा मित्रांनो हे पुस्तक अतिशय सर्वोत्तम आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं पाचशे पंच्याण्णव रुपये किंमत आहे मित्रांनो. त्याचबरोबर पोलीस भरती आठशे बारा भाग एक प्रश्नपत्रिका संच, यामध्ये सुद्धा मित्रांनो एक ते दोनशे चव्वेचाळीस प्रश्नपत्रिकाचा समावेश करण्यात आला आहे. आणि भाग दोन बघा या ठिकाणी या, या ठिकाणी सुद्धा बघा भरपूर प्रश्न आहेत बघा, पंचवीस हजार हे आणि पंचवीस हजार हे असे या ठिकाणी बघा ह्या दोन पुस्तकामध्येच पन्नास हजार प्रश्न आहेत. आणि मला नाही वाटत मित्रांनो या पुस्तकाच्या बाहेर काही पडू शकतं, कारण की जेवढे पण पेपर झाले त्याचाच पूर्णपणे या ठिकाणी बघा आपल्याला या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे मित्रांनो. पोलीस भरती भाग एक आणि भाग दोन आणि प्रश्नपत्रिका संच बघा जास्तीत जास्त आपल्याला सक्सेस मिळवण्यासाठी मागचे प्रश्न पाहणं खूप आर अर्जंट असतं बघा, कारण की त्यानुसारच आपली प्रॅक्टिस होते आणि वेळ लावून जर हे जर प्रश्न सोडवले मित्रांनो तर भरपूर या ठिकाणी आपला अभ्यास होणार आहे. त्यामुळे लगेच लगेच याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा या नंबरला तुम्ही नक्की मेसेज करा, तुम्हाला पुस्तकं मिळून जातील किंवा याचा स्क्रीनशॉट पुस्तकाच्या दुकानामध्ये दाखवला तुम्हाला पुस्तके घरपोच पाठवले जातील, म्हणजे तुम्ही घेऊन या तिथून दुकानातून.
प्रश्न एकदम सोपा आहे बघा, पेनिसिलिन काय बघा, पेन्सिल नाही तर पेनिसिलिन या औषधाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला? तर मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल आणि अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील इंटरेस्टिंग फिक्स मार्क देणारे, तर आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो. काही काही मित्र फक्त बघतात पण सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही इंस्टाग्रामला बघा कोणाकोणाला फॉलो केलेलं आहे त्यांच्यापासून तुम्हाला शून्य टक्के लाभ आहे, परंतु या ठिकाणी जर तुम्ही एज्युकेशनल कॉन्टेंट ज्याच्यापासून आपल्याला ज्ञान भेटतं तेच सबस्क्राईब केलं नाही तर काही फायदा होणार नाही मित्रांनो. एक एक मार्क तुमच्यासाठी महत्त्वाचा असतं. तुम्ही जेवताना, खाताना, बसताना, उठताना सगळं करताना आपले व्हिडिओ पहा, जेणेकरून बघा तुम्हाला या ठिकाणी फिक्समध्ये मार्क भेटतील. आता बघा हा प्रश्नसुद्धा भरपूर वेळा पेपरला विचारलेला आहे, पेनिसिलिन या औषधाचा शोध कोणी लावला? तर कोणी लावला आहे? अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी बघा पेनिसिलिन हे जे काही औषध आहे या औषधाचा शोध लावलेला आहे, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पेनिसिलिन हे बघा पहिले अँटीबायोटिक्स होतं बघा, त्याला आपण प्रतिजैविकसुद्धा म्हणतो आणि ते आजसुद्धा वापरलं जातं पेनिसिलिन. आलं लक्षात? अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिन या औषधाचा शोध लावलेला आहे, बरोबर. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर, वर्गीस कुरियन, काय प्रश्न आहे बघा, हे नाव कशाशी संबंधित आहे? वर्गीस कुरियन.
चला द्या उत्तर, आपल्याला तीन सेकंद मिळतील. तर मित्रांनो वर्गीस कुरियन हे जे काही नाव आहे हे धवल क्रांती, ऑप्शन क्रमांक चार धवल क्रांती या संदर्भामध्ये बघा वर्गीस कुरियन हे धवल क्रांतीचे जनक होते, लक्षात ठेवायचं आहे. आणि यांनी काय केलं होतं, जे काही अमूल कंपनी आहे या माध्यमामधून यांनी कार्य केलं होतं. कोणती कंपनी? अमूल. जे आपण बघा आता जे काही आपली आईस्क्रीम असती त्यावर अमूल दूध हे नाव लिहिलेलं असतं बघा, अमूल या कंपनीमार्फत त्यांनी काम केलं होतं. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर बघू शकता, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सगळ्यांना याचं उत्तर पण येत असेल. अठ्ठावीस फेब्रुवारी हा जो काही दिवस आहे राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून कोणत्या शास्त्रज्ञाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? स्मरणार्थ साजरा केला जातो. तर लाई लक्षात ठेवा सगळ्यांनी, अठ्ठावीस फेब्रुवारी हा ऑप्शन्स क्रमांक आहे डॉक्टर चंद्रशेखर व्यंकट रमन, त्यांनाच आपण म्हणतो बघा सी व्ही रमन. लक्षात ठेवा, त्यांना आपण काय म्हणतो? C V Raman. आलं लक्षात? यांना बघा या ठिकाणी जर पाहिलं तर चंद्रशेखर व्यंकट रमन यांनी काय केलं होतं, अठ्ठावीस फेब्रुवारी, लक्षात ठेवायचं आपल्याला, अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस या ठिकाणी साल पण लक्षात ठेवायचं आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीसला काय केलं होतं, प्रकाशाचं जे काही अपस्करण आहे हे जे काही संशोधन आहे ते प्रकाशित केलं होतं. त्याचमुळे बघा अठ्ठावीस फेब्रुवारी हा जो काही दिवस आहे हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो, लक्षात ठेवा. आणि राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस कधी असतो तर अकरा मेला असतो, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं, कधी असतो? अकरा मेला असतो. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर पहा. नेक्स्ट आहे बघा न्यूरोलॉजी. न्यूरोलॉजी ही जी काही विज्ञानाची शाखा आहे कोणत्या विषयाशी निगडीत आहे? तर मित्रांनो व्हिडिओला नक्की एक लाईक करा. कमीत कमी मित्रांनो आत्ताच लगेच तुम्ही दोन सेकंद वेळ काढून आपल्या पाच व्हॉट्सअप ग्रुपला तरी नक्की हा व्हिडिओ शेअर करा. जे कोणी पोलीस भरती तसेच सरळ सेवेची तयारी करत असेल तसेच स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असेल सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे या ठिकाणी नोट्स मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहेत. कमीत कमी पाच व्हिडिओला तरी या ठिकाणी शेअर करा, कारण की शेअर केल्यावर कळेल की माझी मेहनत शंभर टक्के काम करते. तसंच मित्रांनो व्हिडिओला सुद्धा एक नक्कीच एक लाईक करा. बघा आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक ठेवू मित्रांनो, पाचशे लाईक तुम्ही नक्कीच कंप्लीट करणार. फक्त तुम्हाला अंगठा टच करायचा आहे मित्रांनो, याने भरपूर मला मोठा फरक पडतो, त्यामुळे तुम्ही नक्कीच एक अंगठा टच करा. तुम्हाला फक्त अंगठा टच करायचा आहे, बाकी जास्त काहीच करायचं नाही. ओके, सर्वांनी केलं मी आशा आशा धरतो, कारण की काही ना काही दिल्याशिवाय आपल्याला काही ना काही भेटत नसतं मित्रांनो, बरोबर आहे की नाही? कोणतीच गोष्ट फुकट घेऊ नये, काही ना काही त्यांचा मोबदला दिला पाहिजे. तोच मोबदला मित्रांनो तुमच्या लाईकच्या मा माध्यमामधून मला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ते एक लाईक करा. बघा तर न्यूरोलॉजी ही विज्ञानाची शाखा कोणत्या विषयाशी निगडीत आहे? तर चेतासंस्थेचा अभ्यास, लक्षात ठेवायचा ऑप्शन क्रमांक दोन चेतासंस्थेचा अभ्यास लक्षात ठेवायचा आपल्याला. हाडांच्या अभ्यासाला काय म्हटलं जातं तर लक्षात ठेवा मित्रांनो ओस्ट्रिओलॉजी, लक्षात ठेवायचं आहे ओस्ट्रिओलॉजीला हाडांचा अभ्यास असं म्हटलं जातं. त्याचबरोबर दातांच्या अभ्यासाला काय म्हटलं जातं तर बघा ऑर्थो ऑन्टॉलॉजी, ऑन्टॉलॉजी हे दातांच्या अभ्यासाला म्हटलं जातं.
त्याचबरोबर या ठिकाणी जर पाहिलं प्रसूतीशास्त्राचा जो काय अभ्यास आहे याला गाय गायनॉकॉलॉजी असं म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं आहे गायनॉकॉलॉजी, सगळं महत्त्वाचं आहे मित्रांनो हे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ॲस्ट्रॉनॉमी ही जी काही संस्था आहे खालीलपैकी कशाच्या अभ्यासाशी संबंधित आहे? कोणती? ॲस्ट्रॉनॉमी. तर मित्रांनो ही जी काही ॲस्ट्रॉनॉमी संस्था आहे ही कशाच्या अभ्यासाशी निगडीत आहे? तर ग्रह तारे. लक्षात ठेवा मित्रांनो, ग्रह ताऱ्याच्या अभ्यासाशी संदर्भामध्ये लक्षात ठेवायचं आपल्याला. त्याचबरोबर आपण बघितलं हाडाचा, त्याच्यानंतर हवामानाचा अभ्यासाला म्हणतात बघा मित्रांनो मिटिरिओलॉजी. लक्षात ठेवायचं आहे मिटिरिओलॉजी हवामानाच्या अभ्यास अभ्यासाला. पुढचा प्रश्न बघा, अनुवांशिकतेचा जो काही सिद्धांत आहे हा खालीलपैकी कोणी मांडला? काय प्रश्न आहे पहा, अनुवांशिकतेचा का काही सिद्धांत आहे हा कोणी मांडला? तर मेंडेलनी मांडला मित्रांनो. या ठिकाणी बघा मेंडेल यांनी अनुवांशिकतेचा सिद्धांत मांडला. जॉन मेंडेल यांनी बघा अनुवांशिकतेचा सिद्धांत मांडलेला आहे. त्यांनी काय केलं होतं, वाटाण्याच्या झाडावर केलेल्या प्रयोगामधून हा सिद्धांत मांडलेला आहे. याचं जर उदाहरण पाहिलं, जर वडिलांना जर टकला असेल तर आपल्या मुलाला सुद्धा टक्कल पाडण्याची बघा शक्यता असते, असं त्यांनी या ठिकाणी दाखवून दिलं होतं. बरोबर. मेंडेल यांनी काय केलं होतं, अनुवांशिकतेचा शोध लावला. बरोबर. आणि मेंडेलिवनी कशा शोध लावला मित्रांनो? मेंडेलिवनी, तर मेंडेलिवनी या ठिकाणी जर पाहिलं तर आधुनिक आवर्त सारणी, हे सगळं आपण शाळेत असताना केलेलं आहे, परंतु आपल्या काय डोक्यात बसलं नसेल, परंतु मी पुन्हा सांगतो. मेंडेलिवनी बघा मित्रांनो आधुनिक आवर्त सारणी या ठिकाणी याचा शोध लावला, आवर्त सारणी. बरोबर. त्याचबरोबर लॅनमार्क, लॅनमार्कने कशा शोध लावला होता? तर इंद्रियाचा वापर करण्याचा जो काही सिद्धांत आहे, जे काही आपले इंद्रिय आहे त्याचा वापर करण्याचा सिद्धांत कोणी दिलेला आहे आपल्याला? लॅनमार्कने दिलेला आहे. बरोबर. डार्विन, त्याचप्रकारे मित्रांनो मेंडेल, तर मेंडेल मेंडेलने या ठिकाणी अनुवांशिकतेचा सिद्धांत आपण बघितला, अनुवांशिकतेचा सिद्धांत, आणि मेंडेलिवने आवर्त सारणी या ठिकाणी शोधलेली आहे. डार्विनने मित्रांनो काय शोधलेलं आहे? तर डार्विनने या ठिकाणी उत्क्रांती, लक्षात ठेवायचं आहे, उत्क्रांतीचा जो काही सिद्धांत आहे हा या ठिकाणी दिलेला आहे. मित्रांनो बघा तुमच्या या ठिकाणी मी किती मार्क पक्की केली. आता यावर कोणता जरी प्रश्न पडला तुम्ही अजिबात विसरणार नाही. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर, न्यूट्रॉनचा शोध हा कोणी लावला? न्यूट्रॉन, न्यूट्रॉनचा शोध मित्रांनो जेम्स चॅडविकने लावलेला आहे. कोणी? James Chadwick. Option क्रमांक एक आपला उत्तर होईल जेम्स चॅडविक. आणि प्रोटॉनचा शोध मित्रांनो कोणी लावलेला आहे? लक्षात ठेवा प्रोटॉन, तर गोल्डस्टीन यांनी प्रोटॉनचा शोध लावला. न्यूट्रॉनचा लावला जेम्स चॅडविक. आणि जे काही प्रोटॉन असतं, प्रोटॉनचा शोध मित्रांनो या ठिकाणी गोल्डस्टीनने लावलेला आहे. न्यूट्रॉनचा बघितला आपण कोण लावला? चॅडविकने लावलेला आहे. इलेक्ट्रॉनचा कोणी लावलेला आहे? जे जे थॉम्सनने इलेक्ट्रॉनचा लावलेला आहे. पॉझिट्रॉनचा शोध मित्रांनो अँडरसनने लावलेला आहे. बरोबर. आणि ऑक्सिजनचा शोध मित्रांनो प्रिस्टली, हा शब्द लक्षात ठेवायचा आपल्याला, कोण लावलेला आहे? Priestley, Priestley.
विमानाच्या मंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणतं? घटक राज्याच्या कायदे मंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणतं आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक डी विधान परिषद. घटक राज्याच्या कायदे मंडळाचं वरिष्ठ सभागृह कोणतं आहे? विधान परिषद आहे. राज्य शासनाचा वार्षिक अर्थसंकल्प विधान प मंडळामध्ये कोण सादर करतो? राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक सी अर्थमंत्री. अर्थसंकल्प हा आर्थिक कामकाज विभागामार्फत तयार केला जातो, लक्षात ठेवा. शेषाधिकार घटनेनुसार खालीलपैकी कोणास आहेत? तर शेषाधिकार घटनेनुसार कोणाला आहे बघा संसदेला असतात. ऑप्शन क्रमांक बी संसदेला. शेषाधिकार केंद्राकडे असतील ही तरतूद भारताने कॅनडाच्या राज्य सरकारकडून घेतलेली, लक्षात ठेवा, कॅनडाच्या घटनेतून घेतलेली राज्य सरकारने घटना. पुढचा प्रश्न आहे बघा, अखिल भारतीय सेवाची तरतूद भारतीय घटनेच्या कोणत्या कलमामध्ये? अखिल भारतीय सेवाची तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये आहे? राईट आन्सर बघा कलम तीनशे बारामध्ये. ऑप्शन क्रमांक बी कलम तीनशे बारामध्ये. अखिल भारतीय सेवा कायदा हा कधी लागू झाला? तर एकोणीसशे एक्कावन्नमध्ये हा कायदा लागू झालेला आहे, एकोणीसशे एक्कावन्नमध्ये. सध्या केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाला आहेत? केंद्रीय निवडणूक आयुक्त नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाला आहेत? राईट आन्सर आहे राष्ट्रपती यांना आहेत, लक्षात ठेवा. राष्ट्रपती नेमणुका कोण कोणाच्या करतात? निवडणूक आयुक्त, त्याच्यानंतर भारताचे महालेखापाल, भारताचे महान्यायवादी, राज्याचे राज्यपाल, त्याचबरोबर संघ लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष किंवा सदस्य या सर्वांची नियुक्ती करण्याचे अधिकार राष्ट्रपतीला आहेत बघा. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, घटनेच्या कोणत्या कलमानुसार जम्मू काश्मीर राज्याला खास दर्जा देण्यात आलेला आहे? तर आपल्या सर्वांना माहीत होतं कलम तीनशे सत्तर, लक्षात ठेवा, कलम तीनशे सत्तरनुसार जम्मू काश्मीरला त्या ठिकाणी विशेष राज्य देण्यात राज्याचा दर्जा देण्यात आला होता, परंतु आता ते केंद्रशासित प्रदेश झालेले आहेत. कोणत्या घटना दुरुस्तीचं वर्णन मिनी घटना म्हणून केलं जातं? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा बेचाळीसावी घटना दुरुस्ती, कितवी? बेचाळीसव्या घटना दुरुस्तीचं वर्णन मिनी घटना म्हणून केलं जातं. तर एकोणीसशे शहात्तरमध्ये समाजवादी धर्मनिरपेक्ष एकात्मता हे शब्द याद्वारे घटनेमध्ये टाकण्यात आले होते, केव्हा? एकोणीसशे शहात्तरमध्ये. भारताचे पहिले उपराष्ट्रपती खालीलपैकी कोण होते? तर भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? डॉक्टर सर्वपल्ली सर्वपल्ली राधाकृष्णन होते बघा. पहिले पंतप्रधान कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. भारताचे पहिले राष्ट्रपती विचारलं तर राजेंद्र प्रसाद. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या आणि भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभा पाटील होत्या, लक्षात ठेवा, प्रतिभा पाटील. पुढचा प्रश्न आहे बघा, भारताची पहिली सर्वसाधारण निवडणूक कधी झाली? भारताची पहिली सर्वसाधारण निवडणूक केव्हा झाली? राईट आन्सर आहे एकोणीसशे एक्कावन्न ते बावन्न दरम्यान सर्वसाधारण निवडणूक झाली होती. तोपर्यंत बघा भारतीय संसद ही तात्पुरती संसद म्हणून कार्यरत होती. पहिले पंतप्रधान निवडणुकीनंतर जवाहरलाल नेहरू आणि पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद.
भारतीय राज्यघटनेतील त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती ऑप्शन क्रमांक इथं बघू शकता स्थानिक स्वराज्य संस्था, ऑप्शन क्रमांक बी. आणि मित्रांनो, या व्हिडिओची जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर आपला नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. यावर तुम्ही मेसेज करा, कॉल वगैरे करू नका, कॉल उचलायला टाईम नसतो. तर यावर तुम्ही मेसेज करा, तुम्हाला पी डी एफ दिली जाईल. त्याचबरोबर नवीन नोकरीचं नोटिफिकेशन आलं तर आपण ग्रुपवर टाकत असतो, याचासुद्धा तुम्हाला फायदा होईल. खाली तुम्ही आपल्याला लगेचच्या लगेच सेव्ह करून ठेवा हा नंबर एस एम बी तुमचा भाऊचे, मी मला बिंदास मेसेज करा. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? काय प्रश्न आहे? राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना झालेली आणि कलम तीनशे चाळीसनुसार राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाची स्थापना झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, ग्राहक संरक्षण कायदा कधी पास करण्यात आला होता? तर ग्राहक संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशीमध्ये पास करण्यात आला होता. लक्षात ठेवा, एकोणीसशे शहाऐंशीमध्ये. पुढचा प्रश्न आहे, आंतरराज्यीय राज्य परिषदेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? तर आंतरराज्यीय राज्य परिषदेचे अध्यक्ष असतात पंतप्रधान. लक्षात ठेवा, कोण असतात? पंतप्रधान असतात. भारताच्या संविधान कलम दोनशे त्रेसष्टनुसार आंतरराज्यीय परिषदेची स्थापना केलेली आणि सर्व राज्याचे मुख्यमंत्री सदस्य असतात. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, भारतीय संविधान हे कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आलं? तर भारतीय संविधान हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला काय केलेलं आहे? स्वीकारण्यात आलेलं आहे बघा. आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून भारतीय राज्यघटना काय झालेली? अंमलात आलेली. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, सगळ्यांनी पाठ करून ठेवा. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा सदस्याची संख्या किती आहे? तर सगळ्यांना झोपेत जरी विचारलं तरी पाठ पाहिजे. किती पाहिजे बघा, दोनशे अठ्ठ्याऐंशी पाहिजे. विधानसभा हे विधिमंडळाचं कनिष्ठ आणि प्रथम सभागृह आहे. राज्याची विधानसभा कमीत कमी साठ आणि जास्तीत जास्त किती? पाचशे सदस्यांची पाहिजे. किती? पाचशे सदस्याचे मिळून बनलेले असेल. महाराष्ट्राचे विध आपण बघितलं किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. पुढचा प्रश्न काय बघा, राज्यसभेचे सभासद होण्यासाठी वयोमर्यादा कमीत कमी किती वर्ष असणं आवश्यक आहे? हे सुद्धा पाठ असलं पाहिजे. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, तीस वर्ष इतका असलं पाहिजे. राज्यसभा आहे बघा संसदेचं वरिष्ठ आणि द्वितीय सभागृह आहे, पण सदस्य संख्या याची एकूण सदस्य संख्या किती बघा दोनशे पन्नास आहे. त्यापैकी आपल्याला मागाशी सांगितलं मी दोनशे अडतीस सदस्य निवडून दिले जातात आणि बारा सदस्य राष्ट्रपती काय करतात? नामनिर्देशित करतात. पुढचा प्रश्न बघा, हे पाठ असलं पाहिजे ना आपलं, भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क कोणत्या कलमाद्वारे स्पष्ट करण्यात आली? एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे. राईट आन्सर बघा बारा ते पस्तीसमध्ये काय आहेत बघा मूलभूत हक्क आहेत. लक्षात ठेवा बारा ते पस्तीसमध्ये. कलम एक ते चारमध्ये काय बघा, कलम एक ते चारमध्ये सर्वांचं पाठ असलं पाहिजे. कलम एक ते चारमध्ये बघा संघराज्य आणि त्याचं क्षेत्र काय बघा, संघराज्य आणि त्याचं क्षेत्र.
पाच ते अकरामध्ये काय बघा नागरिकत्व, काय बघा पाच ते अकरामध्ये आपलं नागरिकत्व आहे. मूलभूत हक्क आताच बघितले आपण, कडं येतं बारा ते पस्तीसमध्ये मूलभूत हक्क आहेत. मार्गदर्शक तत्वे विचारलं तर छत्तीस ते एक्कावन्नमध्ये काय आहेत बघा मार्गदर्शक तत्वे आहेत. हे सगळ्यांचं पाठ असलं पाहिजे, खूप महत्त्वाचं आहे. खालीलपैकी कोणाला संसदेचं वरिष्ठ सभागृह म्हणतात? खालीलपैकी कोणाला संसदेचं वरिष्ठ सभागृह म्हणतात? तर राज्यसभेला बघा वरिष्ठ सभागृह असं म्हणतात. कोणाचं? संसदेचं. पुन्हा संसदेचंच, कशाचं? संसदेचंच कनिष्ठ सभागृह कोणतं असतं? लोकसभा असतं पहा. त्याच्यानंतर विधानसभा हे राज्याचं, विधानसभा हे राज्याचं काय असतं बघा कनिष्ठ सभागृह असतं. आणि विधान परिषद हे राज्याचंच काय असतं? वरिष्ठ सभागृह असतं. कशाचं? राज्याचं. संसदेचं, राज्याचं, हे दोन पॉईंट लक्षात ठेवा, किचकट आहेत थोडे. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये सेक्युलर आणि सोशलिस्ट हे शब्द कितव्या घटना दुरुस्तीने समाविष्ट करण्यात आलेले आहेत? राईट आन्सर याचा ऑप्शन क्रमांक सी, बेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. बघा बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने हे शब्द टाकलेले आहेत. ही घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरला झाली होती. पुढचा प्रश्न आहे बघा, युरोपियन लोकांना शिक्षा देण्याचे अधिकार भारतीय न्यायाधीशांना देणाऱ्या कायद्याचं नाव काय होतं? तर त्याचं नाव होतं बघा इल्बर्ट बिल. लक्षात ठेवा, इल्बर्ट बिल. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हे हजर नसल्यास राष्ट्रपती पदाचा कार्यभार कोण बघतं? तर बघा राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हे हजर नसल्यास राष्ट्रपती पदाचा कार्यभार बघा सरन्यायाधीश बघतात. कोण बघतात? सरन्यायाधीश. निवडणूक आयुक्ताची नेमणूक खालीलपैकी कोण करत असतात? तर निवडणूक आयुक्ताची नेमणूक हे राष्ट्रपती करत असतात. कोण? राष्ट्रपती. पुढचा प्रश्न आहे, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीचे प्रमुख कोण आहेत? तर बघा नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीचे प्रमुख कोण आहेत? पंतप्रधान हे आहेत. ऑप्शन क्रमांक ए पंतप्रधान. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात भारताचं प्रत्येक नागरिकाचे मूलभूत कर्तव्य केलेले आहेत म्हणजे दिलेले आहेत? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी एक्कावन्न क मध्ये मूलभूत कर्तव्य आहेत बघा. शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? तर शहराचा प्रथम नागरिक असतो बघा महापौर. लक्षात ठेवा, महापौर हा शहराचा प्रथम नागरिक असतो. नेक्स्ट आहे बघा, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त वयाची किती वर्ष पूर्ण होईपर्यंत अधिकारावर राहू शकतात? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी किती पासष्ट वर्षापर्यंत राहू शकतात. खालीलपैकी कोणत्या वर्षी खालीलपैकी कोणत्या बाबीचा मूलभूत कर्तव्यामध्ये समावेश होत नाही? तर मतदानाचा हक्क बजावणे हा मूलभूत कर्तव्यामध्ये काय नाही, याचा समावेश होत नाही. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्याची संख्या किती असते? तर राईट आन्सर बघा अठ्याहत्तर इतकी असते. किती? अठ्याहत्तर. पुढचा प्रश्न आहे पहा, भाषावर प्रांत रचनासाठी किंवा राज्य पुनर्रचनेसाठी नेमण्यात आलेल्या समितीमध्ये कोणाचा समावेश होत नव्हता? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक चार वल्लभभाई पटेल. ऑप्शन क्रमांक डी वल्लभभाई पटेल.
लोकसभेमध्ये अविश्वासाचा ठराव मांडण्यासाठी किती सदस्यांचा पाठिंबा असणे आवश्यक आहे? तर बघा किती, पन्नास सदस्यांचा पाठिंबा असणे अत्यंत गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, मूलभूत हक्क खालीलपैकी कोणत्या कायद्यान्वये थांबवण्यात आली? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, राईट टू प्रॉपर्टी. लक्षात ठेवा, राईट टू प्रॉपर्टी. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणत्या घटनात्मक संस्था नाही आहेत? आता घटनात्मक संस्था एकदम सोपं ओळखायचं. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल. पुढचा प्रश्न आहे बघा, ग्रामपंचायतीच्या निवडणुकामध्ये मतदारांसाठी वय किती वर्ष असणं आवश्यक आहे? तर किती वर्ष? ऑप्शन क्रमांक बी, अठरा वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे. किती? अठरा. महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय, काय प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय पंचायत राज केव्हापासून सुरू झालं? त्रिस्तरीय पंचायत राज केव्हापासून सुरू झालं? तर एकोणीसशे बासष्टपासून. वसंतराव नाईक समितीने महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय पंचायत राजची शिफारस केली. त्यानुसार महाराष्ट्रात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अस्तित्वामध्ये आला होता आणि एक मे एकोणीसशे बासष्ट रोजी महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात येऊन पंचायत राज स्वीकारणारं महाराष्ट्र हे देशामधलं नववं राज्य झालं होतं. कितवं? नववे. तर एकोणीसशे बासष्ट. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा बघा, पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाचा आहे? तर पोलीस पाटलाची नेमणूक करण्याचा अधिकार हा उपजिल्हाधिकारी, ऑप्शन क्रमांक डी कोणाचा आहे? उपजिल्हाधिकारी. पुढचा प्रश्न आहे, the problem of rupee हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? The problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? ऑप्शन क्रमांक ए, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला आहे. महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचा आसूड गुलामगिरी हे ग्रंथ लिहिलेले आहेत. दादाभाई नौरोजीचं कोणता आहे? Poverty and un British rule in India. सगळं पाठ आहे आपलं, फक्त रिव्हिजन. पुढचा प्रश्न आहे बघा, दास कॅपिटल, काय प्रश्न आहे? दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ कोणाचा आहे किंवा कोणी लिहिला? राईट आन्सर आहे बघा, कार्ल मार्क्सनी दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिलेला आहे. जिल्हा परिषदेचा सचिव कोण असतो? जिल्हा परिषदेचा सचिव खालीलपैकी कोण असतो? राईट आन्सर आहे बघा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचा सचिव असतो. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा कोणत्या वर्षी संमत झाला? तर महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती कायदा हा ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे बासष्टमध्ये काय झालेला आहे? संमत झाला किंवा एकोणीसशे बासष्टमध्ये. टिंबटिंब हा लोकशाही व्यवस्थेचा गाभा आहे. टिंबटिंब हा लोकशाही व्यवस्थेचा गाभा आहे. तर लोकसहभाग हा लोकशाही व्यवस्थेचा काय आहे? गाभा आहे. भारतामध्ये कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? भारतामध्ये कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? तर अप्रत्यक्ष ही भारतामध्ये लो अप्रत्यक्ष प्रकारची लोकशाही आहे. लोकसेवा आयोगाची स्थापना घटनेच्या कोणत्या कलमाने झाली? तर राईट आन्सर आहे बघा, लोकसेवा आयोगाची स्थापना घटनेच्या कोणत्या कलमाने झाली? कलम तीनशे पंधरा, ऑप्शन क्रमांक डी, कलम तीनशे पंधरा. पंचायत राजा पंचायत राज या विषयाशी घटनेचे कोणते प्रकरण संबंधित आहे? राईट आन्सर बघा, नववे प्रकरण संबंधित आहे. कोणतं? नववे. पुढचं आहे बघा, खालीलपैकी.